हॅलो छोट्या दोस्तांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? savitaphawadeacademyमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मुलांनो, आजच्या तासाला आपण आपला धडा दुसरा चतुरबकरेचे प्रश्न उत्तरे अभ्यासूयात. तर चला, सगळे तयार आहात ना? पहिला आपला प्रश्न आहे, खालील प्रश्नाची एका वाक्यात उत्तरे लिहा. गावातून काय वाहत होती? उत्तर आहे, गावातून नदी वाहत होती. प्रश्न दुसरा आहे, फळीवरून एका वेळेस किती जण जाऊ शकत असे? उत्तर, फळीवरून एका वेळेस एक जण जाऊ शकत असे. इथं प्रश्न चिन्ह द्यायचं नाही, इथे पूर्णविराम द्यायचा. तिसरा आहे, दोन्ही बोकड कशात पडले? दोन्ही बोकड नदीत पडले. प्रश्न चौथा, कोणी पूल पार केला? बकऱ्यांनी पूल पार केला. पुढे पाचवा प्रश्न, या पाठाचे तात्पर्य काय आहे? तात्पर्य काय आहे पाठाचे? भांडणामुळे लाभ नव्हता, नुकसान होते. प्रश्न आहे सहावा, जंगलात कोण राहत होते? उत्तर आहे, जंगलात पशु व पक्षी राहत होते. सातवा आहे, जंगलातील प्राणी कोठे येत असत? जंगलातील प्राणी रामपूर गावात येत असत. प्रश्न दुसरा, चूक की बरोबर लिहा. जे वाक्य चूक आहे त्याच्यापुढे चूक लिहायचं, जे वाक्य बरोबर आहे त्याच्यापुढे बरोबर लिहायचं. तर पहिलं वाक्य बघूयात. एक घनदाट जंगल होते, बरोबर. गावातून समुद्र वाहत होता, चूक, कारण गावातून नदी वाहत होती. ते दोघे पुलाच्या मधोमध आले, अगदी बरोबर. दोघे सुखरूप पलीकडे पोचले, बरोबर आहे. ते दोघे पुलाच्या टोकाला आले, चूक आहे, कारण ते दोघे पुलाच्या मधोमध आले. तर मुलांनो, पुढचं वाक्य आहे, बकरे शहाणे व समजूतदार होते, अगदी बरोबर. दोन्ही बोकडात भांडण जुंपले, बरोबर. प्रश्न आहे तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला त्याच्यामध्ये दोघांनी पूल कसा पार केला? एक बकरा खाली बसला, खाली जोडून लिहायचं, आणि दुसरा बकरा उडी मारून पलीकडे गेला. त्यानंतर पुन्हा पहिला बकरा उठला आणि तोही चालू लागला. अशा पद्धतीने दोघांनी पूल पार केला. दोन्ही बोकड का भांडू लागले? दोन्ही बोकड का भांडू लागले बरं? या प्रश्नाचं उत्तर आहे, एका तीरावरून दुसऱ्या तीरावर जायचे होते, यावरून दोन्ही बोकडांमध्ये भांडण जुंपले. प्रश्न आहे चौथा, खालील शब्दाचे वचन बदला. त्याच्यामध्ये आहे पहिला बोकड बोकडच, लांडगा लांडगे, आवळा आवळे. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा.
नदीवर फळीचा अरुंद पूल होता. चतुर बकऱ्यांच्या शहाणपणामुळे ते आनंदी झाले. आनंदी शब्द लिहायचा इथे आणि इथे शहाणपणामुळे. नदी नेहमी तुडुंब भरून वाहत असे. दोन्ही बोकड नदीत पडले. शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. अरण्याचा राजा सिंह, देव नाही असे मानणारा नास्तिक आणि कथा लिहिणारा कथाकार. मुलांनो, पुन्हा भेटू आपण तिसऱ्या धड्याच्या प्रश्न उत्तरांमध्ये रामचे चातुर्य. तोपर्यंत खूप सारा अभ्यास करा आणि खूप सारी खेळा, मस्त मजा करा. धन्यवाद.